येस.
आणि मगाशी बुऱ्हाणपूरच्या लढाईचा उल्लेख केलास तुम्हाला.
हो.
खरं तर ना त्या म्हणजे ट्रेलरमध्येच तो लेझिमचा एक सिक्वेन्स होता आणि then त्याच्यानंतर जरा वादविवाद झाले आणि तो सिक्वेन्स काढला.
हो, हो. हो.
पण आता गेले काही दिवस इंस्टाग्रामवर त्यांचा मेकिंग व्हिडिओ खूप व्हायरल होतो आणि दिसतंय की त्या एवढ्या कलाकारांनी किती मेहनत घेतली आहे त्या लेझिम सिक्वेन्ससाठी.
हो. हां. हो. मेहनत केली होती. हो, हो.
अगदी छोटा जरी असला तरी तो तितका परफेक्ट आहे, राईट?
राइट, Right, right.
मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं तो लेझिम सिक्वेन्स नेमका कसा शूट झाला होता आणि काय होतं नेमकं ते, कारण आता तो आम्ही चित्रपटात आपण बघत नाही आहोत, तर ते काय होतं नेमकं?
हो. एकतर अ, थोडंसं खेद वाटतो की अं, ते गाणं असायला हवं होतं. Because का मी असं म्हणतोय, कारण की विजय गांगुली सरांची मेहनत कोरिओग्राफर म्हणून, आणि आत्ता जे तुम्ही म्हणालात की ते जे आत्ता एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि लोकांपर्यंत पोहोचतोय, आणि त्यासाठी त्या व्हिडिओसाठी लागणारी म्हणजे त्या गाण्यासाठी लागणारी मेहनत, तो प्रचंड डान्सर्सचा क्राऊड, ताफा, आणि लोक आज ते अप्रिशिएट करतायत आणि लोक त्या सगळ्या गोष्टींसाठी आज तिथे प्रॉपर रिस्पॉन्स आहे, लोकांचा कमेंट्स आहेत की हे गाणं असायला हवं होतं किंवा का काढलंय.
हो हो
पण मी असं सांगेन की ज्या वेळेस आम्ही ॲक्च्युअल शूट केलं, राज्याभिषेकचा सिक्वेन्स आहे तो, आम्ही बुऱ्हाणपूरचं युद्ध जिंकून आलो आणि त्याच्यानंतर आमचं जे काही एक ग्रँड welcome असतं, आमच्या सगळ्यांच्या बायका आहेत आणि त्या इवन राणी साहेब येसुबाई हे करतायत, औक्षण करतायत सगळ्यांचं, राजेंचं औक्षण करतायत, धाराऊ आमची आई त्या सगळ्यांचं औक्षण करतायत. सो तो जो काही फील होता त्याच्यासोबत प्रचंड मॉब, योद्धे, उत्साह आहे, जल्लोष आहे लोकांमध्ये सगळ्यांमध्ये, आणि ज्या पद्धतीचा म्हणजे काय म्हणूया dancers, male dancers, female dancers आणि परंपरागत नृत्य, असं नाही कुठेही अशा पद्धतीचं काही हे नाही की बाबा उथळ काही नाही, सुपरफिशियल काही नव्हतं, प्रॉपर जे काही आपण म्हणूया परंपरागत सगळ्या गोष्टी होत्या, लेझिम नृत्य जे आपण म्हणूया, आणि जस्ट काही सेकंड्स होते आणि त्या काही सेकंड्सचा तो बीट होता आणि त्याच्यामागे पण अशी भावना होती की राजेंनी कदाचित या गोष्टी कदाचित कधीतरी उत्साहात आणि या सगळ्या गोष्टीत आणि लोकांच्या प्रेमाखातीर, आपल्या रयतेच्या प्रेमाखातीर या गोष्टी केल्या असतील.
उथळ काही नाहीये. हम्म हम्म
ती पण एक व्यक्ती म्हणून त्यांच्या याच्यात हा या पद्धतीचा एक विचार असेलच. आणि इतकं छान ती कोरिओग्राफी होती ना, विजय गांगुली सरांनी फारच उत्तम कोरिओग्राफी केली होती. का मी हे सांगतोय, because जसं आपण म्हणूया की स्त्रियांची काही परंपरागत जी काही नृत्य असतात ती त्यांनी डिझाईन केली होती आणि ती फारच मराठमोळी होती. ती कुठेही अशा प्रकारचं काहीतरी हे नव्हतं जे आपण म्हणालो सुपरफिशियल कुठल्याच पद्धतीचं हे नव्हतं. आणि इव्हन लेझिमच्या बाबतीत कुठल्याही डान्स स्टेप्स ज्या होत्या त्या त्यांनी दोन दोन तीन तीन महिने शिकले ते सगळे डान्सर्स. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ते सगळं शिकवलं. त्याच्यानंतर आम्ही आठवडाभर आठ दहा दिवस प्रॅक्टिस केली त्याची. आणि जेव्हा जो सिक्वेन्स मी तुम्हाला सांगतो, ते सिक्वेन्स असा होता, ते आलो आम्ही, सगळं झालं, औक्षण झालं आणि त्याच्यानंतर ते सगळे डान्स करतायत, नगाडे ढोल सगळं हा उत्साह सुरू आहे, लेझिमचं नृत्य सुरू आहे. आणि त्यातनं अशा त्या लेझिम नृत्य करता करता दोन मावळे राजेंकडे येतात आणि ते सांगतात की आमच्यासाठी करा ना. आणि ते राजे फक्त असं बघतात आणि राणीसाहेबांकडे बघतात आणि राणीसाहेब फक्त इशाऱ्यांमधनं करतात की करा, आपली प्रजा आहे आणि तुम्ही करा. आणि ते फक्त जातात आणि जस्ट ते नृत्य करतात जे तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर मग राणीसाहेब आणि आम्ही मग जॉईन करतो आणि ते गाणं संपवतो. ह्या पद्धतीचं ते वातावरण होतं. पण ती इतकं इतकं प्रॉ म्हणजे काय म्हणूया पॉझिटिव्ह होतं आणि इतकं ह्यूज लेवलवर होतं की कदाचित मला असं वाटतं की ऑडियन्सने जो काही तो माहोल होता ना तो डोक्यावर घेतला असता.